पप्पा, सायकल बघ किती भारी.
काय रे? हम्म, त्याचा कागद काढला नाही तू अजून.
काढू का?
मग
ओ मोनी कुठे गेली?
काय ग? मोनी, मोनी कुठे आहे रे?
का माहिती.
या इथं होती जशी, या इथं कुठंतरी. काय बर
मोनी, वावरात जायचंय, कोथिंबीर आणायची.
काय आला? ते तिकडं काच आवाज येतो पाय. ते बाय, ती काय करू राहिली.
ए मोनी, काय हो? चल वावरात कोथिंबीर घेऊन येऊ आपण. अगं कोथिंबीर वडा करायची संध्याकाळी मस्त, चाल ना.
कोथिंबीर वड्या
हम्म,
हा चल
लगेच चला चला.
मी पण येऊ का?
चला, तुम्हाला काही काम नसेल तर चला मग.
माऊली चल, ओय वावरात जाऊ चल, सायकल लावून दे.
हा, सायकल तिथे लावून देऊ ना.
नको नको, रस्त्यावर नको लावू.
चला बरं, लावून देतो.
आपल्या इथं चोर सुटले बाबा, कोणी घेऊन जाईन माहिती का? परत तुला सायकल नवी आणावं लागल.
साईराज, तुला यायचंय का? मग चल चल माऊली, चल.
चलो राव तिथं सायकल.
चप्पल घातली का गं? हो घातली.
चल.
चला पोरांनो.
अशा वावरात मला नाही चालता येत.
अगं पटपट चालायचं. चला पोरांनो.
आता मम्मी तू तिकडे जाईल, मला एकटं चालायचं, मला पुढे जाऊ दे.
मग चल होय होय पुढं.
तू नको बापा, तुम्ही नाही.
तुला काय माग भीती वाटती का?
हा, भीती वाटत त्याला.
मामी, हे कसलं आहे?
चल. हा
हे काय
ही सोयाबीन आहे.
सोयाबीन आहे?
हा
चला.
हो,
चला.
हा
ते पेरूच्या झाडावर कोण माणूस बसलाय आपल्या?
अहो हा मामा,
चला बरं, पेरू चोरू तो का काय बाई, कुशाल बसलाय तू.
चला विचारा बरं मामी त्याला.
त्याला म्हणा उठ तिथून.
माऊली ओरड रे, कोण आहे?
आ!
आ, आ, कोण आहे तुम्ही?
आ!
आ, आमच्या पेरूच्या झाडावर काय काम आहे तुमचं?
ओ दादा,
आ, खाली उतार.
ओ
आ,
काय बैर आहे का?
काय समजा ना बाई, तोंड तिकडे.
काय माहिती.
ओ भाऊ,
ओ भाऊ,
ओ
ओ दादा.
ओ दादा, ओ.
हो हो बाबू, हो तो खैस हात डायरेक्ट खैस. हो बाबू, हो बाबू, खतरनाक खैस रे. हो इकडं, बापरे, त्याला नीट धर, खाली पाहून चाल पटक्यान. तू इकडं वाकून पाहतो खैस. हे बाय.
वाई, टाकल्या काहीच नाही, काय ना?
होय बाबू, ते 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 झाडावर उड्या मारून राहिले, येऊ राहिले इकडंच.
अहो, तो त्याला केसच नाही. वाई.
ए बाबू, इकडे येऊ राहिले, तुम्ही पळा पुढे पटक्यान. बाबू, ए, बाबू, बापरे, मर्दे ती कोथंबीर, पळा लवकर.
वाई, ती कोथिंबीर जाऊ दे.
उठ उठ लवकर उठ. ए धर लवकर हिला, पडली. बापरे, कुठं लागलं का? उठ लवकर, तो खैस ऐक, इकडे येऊ राहिलाय, इकडे येऊ राहिला खैस, पळा लवकर. तू लय जोरात आला तो खैस. बाबू बाबू पळा लवकर. हे पळा लवकर, तो माग आलाय. इकडून ये, इकडून तुम्ही तिकडे लपा. इकडे आलाय, इकडे आलाय, चल तिकडे. हा लप लप तो इकडेच येऊ राहिला तो. हे बाबू, ते कसं चालत आलंय. माऊली इकडे आलाय तो. बाबू ए पळा लवकर, हे बाबा पळा लवकर, पळा लवकर. ए हे लपा लवकर कुठं तरी. माऊली लप लवकर, लप लवकर, मी इकडे लपतो.